नमस्कार, अस्सलाम वालेकुम, जय भीम. आज अ, घर टू घर प्रचाराचा तिसरा दिवस. हा तिसरा दिवस आम्ही आत्ता दत्त मंदिरात नारळ वाढवून आम्ही या घर टू घर प्रचार अ, मोहिमेस सुरुवात करत आहोत. सुमंगल नगर हे आपलं आमच्या अ, प्रभागात दोन हजार अकरापासून आहे. सुम सु सुमंगल नगरमध्ये बरीचशी कामं आम्ही मार्गी लावलेली आहेत. खराडे अ, न- नगरसेवक होते, आम्ही नगरसेवक नगरसेवक होतो तेव्हापासून सुमंगल नगरचा एक प्रामु प्रामुख्यानं प्रश्न आहे रस्ता. रस्ते आत्ता आम्ही कॉन्क्रिटीकरण करणार आहोत आणि हे आम्ही आत्ता एक रस्ता मंजूर झालेला आहे, पण तो रस्ता डांबरीकरण असल्यामुळं आम्ही त्याला नंतर ठराव बदलून त्याचा बाबा कॉन्क्रीटीकरण रस्ते करून घेणे हा आमचा उद्देश आहे. ज्यावेळेला मी त्या मोहसिन अंबिकरी पाणी पुरवठा सभापती झाले तिथं, त्यावेळेला आम्ही स्कीम राबवली. तेव्हा जिथे घर आहे तिथं पाण्याचं कनेक्शन, मग त्यांचे जे डॉक्युमेंट वगैरे सगळी पूर्तता परत करून घेऊन दोनशे ब्याऐंशी कनेक्शन आम्ही सात दिवसात इथं त्यावेळेला दिलेले आहेत. आता प्रामुख्यानं सुमंगल नगरचा आतला भाग हा बॉटमला बॉटमला आहे, खाली आहे आणि मेन रोडवर आहे. त्यामुळं पाण्याचा निचरा होण्यासाठी जी व्यवस्था होणं गरजेचं आहे, त्यासाठी जागा किंवा पाण्याचा निचरा होण्यासाठी आपण आम्हाला जागा मिळत नव्हती, पण ती जागा आमची आमची फिक्स झालेली आहे. तर आता या पुढं लवकरच संपूर्ण सुमंगल नगरचा भाग, खराडे कॉलनीचा भाग हा सगळा पाण्याचा निचरा होण्यासाठी आपण एस टी पीकडं घेतोय. त्यासाठी जागाही अ, लोकांनी दिलेल्या आहेत. त्यानुसार पुढची कारवाई चालू आहे. येत्या अ, अ, काळात या भागात भरपूर विकास करणे हे आमचं ध्येय आहे. तसेच आमदार बाळासाहेब पाटील आणि राजेंद्र सिंह यादव यांच्या नेतृत्वाखाली या संपूर्ण भागाचा निश्चितपणे विकास करता येईल असं अ, मी ग्वाही देतो आणि हा विकास करणारच असं ठामपणे आम्ही अ, आमचं मत आहे. धन्यवाद.